नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. केरळातल्या निर्मला कॉलेजचं जे प्रकरण समोर आलेलं आहे त्याचे फार वेगवेगळे पैलू आहेत. वरवर दिसतो तितका तो सरळ साधा विषय नाही. कॉलेजमधल्या विद्यार्थिनींनी नमाज पढण्यासाठी आम्हाला कॉलेजमध्ये वेगळी जागा द्या अशी मागणी केली. जेव्हा तिथल्या प्राचार्यांनी ती फेटाळली आणि त्याच्या विरुद्ध मुलांनी निदर्शनं केली, असा तो सगळा प्रकार आहे. वरवर पाहता कोणाला असं वाटू शकेल की काय साधी तर गोष्ट आहे, मुली असं म्हणतात की आम्हाला नमाज पढण्यासाठी वेगळी जागा द्या आणि ती प्राचार्य कसं काय देत नाही. आता हा सगळा मूळ विषय समजून घ्या आणि हा विषय ज्या पद्धतीनं सगळा जोरकसपणे समोर आला त्याच्यातून फार मोठी गोची हे सगळे जे डावे लिब्रांडू, स्वतःला लिबरल म्हणून घेणारे Congress वाले, हे सगळ्यांची होऊन बसलेली आणि त्यांना सपोर्ट करणारे, पाठिंबा देणारे पत्रकार. अडचण अशी आहे की सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे हे सगळं प्रकरण केरळात घडतं आहे. एरवी भाजप शासित कुठल्या राज्यामध्ये घडलं असतं तर जी सगळ्यात मोठी बोंब करण्यात आली असती, आरडाओरडा ट्विटरवरती लगेच त्यांनी लिहिलं असतं, लगेच राहुल गांधींनी तिथं भेट दिली असती. असं काहीच घडलं नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यांच्या गैरसोयीचा मुद्दा असा आहे की हे केरळमध्ये घडतं आहे. केरळमध्ये डाव्या पक्षाचे पी विजयन मुख्यमंत्री आहेत आणि खरं तर तिथं दर पाच वर्षांनी सत्ता बदल होते, पण राहुल गांधींच्या नेतृत्वाचं इतकं दिव्य सगळं तेज आहे की Congress ला सलग दोन निवडणुका तिथं पराभव पत्करावा लागला की जेव्हा की अल्टरनेट दर पाच वर्षाला तिथे सरकार बदलतं. ते असो, आता प्रकरण घडलं ते असं, हे जे निर्मला कॉलेज आहे तिथलं अतिशय प्रसिद्ध सत्तर बहात्तर वर्षांपूर्वीचं हे कॉलेज आहे आणि हे सगळं ख्रिश्चन कॉलेज आहे. दुसरा गैरसोयीचा मुद्दा, पहिली गोष्ट म्हणजे केरळात घडलं, दुसरी गोष्ट म्हणजे ख्रिश्चन कॉलेजमध्ये घडलं. ह्या ख्रिश्चन ती जी संस्था आहे त्यांचे जे काही नियम आहेत त्या नियमामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्हाला नमाज पढण्यासाठी आम्ही वेळ देऊ, त्यासाठी तुम्ही किती वेळा बाहेर गेलात तरी तुमची हजेरी लागेल. पाच वेळा दिवसातून जायचं आहे त्या सगळ्या जर प्रकार घडला तर, म्हणजे कॉलेजच्या काळामध्ये जितके नमाज येतात तितक्या नमाजाच्यासाठी जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तुम्ही जाऊ शकता, तुमची हजेरी गृहीत धरल्या जाईल, पण तुम्हाला कॉलेजमध्ये मात्र हा नमाज पढायला जागा मिळणार नाही. म्हणजे लक्षात घ्या, एक तर केरळमध्ये प्रकरण घडते, दुसरी गोष्ट म्हणजे ख्रिश्चन कॉलेजमध्ये घडते. हे समजा हिंदू बहुल किंवा हिंदू भाजपशी संघाशी संबंधित कुठले लोक संस्थाचालक असले तर ह्यांनी परत वेगळी बोंब केली असती, दुसरा आरडाओरडा दुसरा केला असता. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो यांचं बिंग उघडं पाडणार आहे. ते ज्या ठिकाणी कॉलेज आहे त्या परिसरामध्ये एकूण चार ते पाच मशिदी आहेत. अगदी दोनशे मीटर अंतरावरती सुद्धा एक मशीद आहे.
मुद्दा उपस्थित असा झाला की जेव्हा ह्या मशिदीमध्ये ह्या मुली प्रार्थना करायला गेल्या त्यांना प्रवेश नाकारला. मी सांगतो ते नीट लक्षात घ्या. यांचं ढोंग कसं उघडं पडतंय की त्या ठिकाणच्या ज्या मशिदी आहेत त्या मशिदींमध्ये मुलींना नमाज पढू दिल्या जात नाही. त्या मुलींना तिथे नमाज पढू दिल्या जात नाही म्हणून तुम्ही कॉलेजमध्ये जागा द्या आणि कॉलेजमध्ये जागा नाही दिली म्हणून तिथं आंदोलन करणाऱ्यांचं नेमकं काय आणि कसं डोकं आहे, त्यांचा हेतू काय तुमच्या लक्षात येईल. त्यांना पाठिंबा देणारे सगळे ह्या सगळ्यांनी उत्तर द्यावं, मशिदीमध्ये मुलींना नमाज का पढू दिल्या जात नाही? त्या तिथल्या ज्या मशिदी आहेत असं कुठं लिहिलेलं आहे कुराणमध्ये की मुलींनी मशिदीमध्ये नमाज पढायचा नाही? आणि जर ते तसं लिहिलं असेल समजा, म्हणजे मी स्वतः कुराणचा अभ्यासक नाही, इस्लामवरती मला माझ्या मता माझ्या पद्धतीनं काहीही वेगळं मत प्रदर्शन करायचं नाही. जर मशिदीमध्ये मुलींना नमाज पढू दिलं जात नसेल तर मुलींनी, स्त्रियांनी इस्लाममध्ये नमाज कसा पढायचा याचं काय प्रोव्हिजन आहे? जर तुमचं म्हणणं असं असेल की आम्हाला त्याच ठिकाणी मशिदीत तर आम्ही देणारच नाहीत, पण ज्या ठिकाणी ते शिकणार आहेत किंवा उद्या एखादं ऑफिस हे काम करणार आहेत किंवा अजून कुठं समजा त्या ठिकाणी त्यांना मशिदीत नमाज पढायला जागा द्यायला पाहिजे. आता समजा ह्या निर्मला ख्रिश्चन जे कॉलेज आहे त्या ख्रिश्चन कॉलेजने असं ठरवलं, नियम असेल, आम्ही कुठल्याही धार्मिक कृत्यांसाठी वेगळी जागा देणार नाही. तुम्हाला पटो किंवा न पटो असा मुद्दा नाही चालला. जर तसा तो नियम असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये प्रवेश घेऊ नका ना, फार साधा मुद्दा आहे. तुम्ही तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे ज्या ठिकाणी नमाज पढू दिले जाते, दिवसातून पाच वेळा नमाज पढणं अतिशय महत्त्वाचं आहे, शिक्षण राहिलं बाजूला, असं जर यांचं म्हणणं असेल तर सरळ साधा मुद्दा आहे. तुम्हाला पाच वेळा नमाज पढता येते अशीच जागा तुम्ही शिक्षणासाठी निवडा. शिक्षण दुय्यम आहे ना, शिक्षण फालतू गोष्ट आहे, शिकून काय करायचं आहे? नमाज पढणं महत्त्वाचं आहे, नमाज पढणं महत्त्वाचं आहे आणि मुलींना मशिदीमध्ये येऊ देणं पण महत्त्वाचं नाही. ते तुमच्या दृष्टीनं ते आणले नाही पाहिजेत नमाज पढायला इस्लाम मशिदीमध्ये, म्हणजे तिकडून बंदी घालायची. मग अशा जागा तुम्ही निर्माण करा की ज्या ठिकाणी मुली पाच वेळा नमाज पढू शकतील आणि त्या नमाजच्या वेळाच्या मधली वेळ तुम्ही ॲडजस्ट करून त्याच्याप्रमाणे काय थोडंफार शिकायचं ते शिकून घ्या. हे न करता तुम्ही त्या ख्रिश्चन कॉलेजवरती कशासाठी मोर्चा काढता किंवा त्या प्राचार्याला घेराव कशासाठी घालता? माझा सरळ साधा प्रश्न आहे. ज्या कुणाला हे शिक्षण महत्त्वाचं आहे, म्हणजे धार्मिक शिक्षण महत्त्वाचं आहे, नमाज महत्त्वाचं आहे, पाच वेळा नमाज पडलं पाहिजे, सगळे खरं आहे, हिजाब महत्त्वाचा आहे, बुरखा महत्त्वाचा आहे, शरिया महत्त्वाची आहे, हे सगळं चालू द्या, काय चालायचं. जर तुम्हाला अशा पद्धतीनं ज्याला महत्त्व द्यायचे ती गोष्ट करायची असेल तर तुम्ही बाकीच्या अशा सगळ्या शिक्षण संस्था आहेत, बाकीचे जे उद्योग व्यवस्थापन आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नोकऱ्या करता कशाला, शिकता कशाला, मुळात जाताच कशाला.
जर तुम्हाला पाच वेळा नमाज पढणं ही गोष्ट जास्त महत्त्वाची वाटत असेल तर तुम्ही पाच वेळा नमाज पढा. बरं, भारतामध्ये स्वातंत्र्य आहे, आजही कोणीही कुठल्याही मशिदीमध्ये किती वेळा नमाज पढावा का पडू नये याच्याबद्दल काहीही कुठलाही अध्यादेश काढलेला नाही. कायद्यामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की मशिदीच्या आतमध्ये किती वेळा नमाज पढावा. आज पाच वेळा पडतायत, तुम्ही त्या पाचचे अजून पंचवीस वेळा करा, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बरं, त्याचा तर्क काय दिला जातो की फक्त दहाच मिनिटाचा वेळ असतो, तेवढ्यासाठी पण देत नाहीत. म्हणजे हे जो आम्ही नेहमी म्हणतो बौद्धिक भ्रष्टाचार कसा चालवलेला आहे डाव्यांनी, तुम्ही बघा, डाव्यांचंच राज्य आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे डाव्यांचंच राज्य आहे केरळमध्ये. त्याच ठिकाणी हे अतिशय कडक अशी भूमिका संस्थाचालकांनी घेतली, ख्रिश्चन संस्थाचालकांनी घेतलेली की आम्ही आमच्या शैक्षणिक परिसरामध्ये या धार्मिक कृत्याला जागा देणार नाही. आता ह्याला तिथलं सरकार काय करणार आहे? राज्य सरकार ते कॉलेज बरखास्त करणार आहे, त्यांची मान्यता काढणार आहे. हे ढोंग बघा किती येते. दाखवताना वरती आपल्याला काय दिलं जातं की सर्वसामान्य मुस्लिम काय मुलींना नमाज पढू दिल्या जात नाही, त्यांच्या धार्मिक समजा हक्कावरती कशी गदा आणली जाते. पण हे नाही सांगितले जात की त्या परिसरातल्या पाच मशिदींमध्ये मुलींना प्रवेश प्रवेश बंद आहे. जर तुम्हाला इतकीच तुमच्या समाजातल्या मुलींच्या धार्मिक आस्थांची काळजी आहे तर तुम्ही नियम बदलून किंवा तुम्ही एखाद्या मुलींसाठीच मस्जिद का नाही बांधली? मग जर तुम्हाला एवढी काळजी असेल तर तुम्ही मुलींसाठी मस्जिद बांधा आणि त्या मस्जिदीमध्ये त्या मुलींना नमाज पढू द्या. हे सगळं ठरवून ठरवून चालू आहे आणि त्याला हवा देणं. Congress चं इथं कसं सगळ्यात मोठं बोटचेपेपणा आहे बघा. राहुल गांधी मुस्लिम मतावर वायनाडमधून निवडून आलेले आहेत. मुस्लिम लीग बरोबर त्यांनी युती केलेली आहे आणि मुस्लिम कट्टरपंथी पक्षाचं त्यांनी सगळं लांगुल चालन ते करतात, म्हणून त्यांना राजकीय फायदे भेटतात, म्हणून त्यांना याच्यावरती कुठलंही मत प्रदर्शन करायचं नाही किंवा पोझिशन घ्यायची नाही. उसंतवाणी केरळात दिसे कट्टरता माज शाळेत नमाज हवा त्यांना, ख्रिश्चन संस्थेत हवी म्हणे जागा धार्मिकता धागा गुंता सारा. कशाला तो हवा शिक्षणात धर्म राजकीय मर्म दडलेले. काँग्रेसींना मिळे हिरवा पाठिंबा त्यामुळेच बोंबा वाढल्या या. मुस्लिम लीगला म्हणे सेक्युलर कट्टर बाहेर अजेंडा ये. इस्लामचे नाही ते सारे काफीर तयांची फिकीर करा आता. कांत धर्मांधता ऐक्याला घातक काँग्रेसी पातक ओळख आहे, काँग्रेसी पातक ओळख आहे. लांगुल चालन करत असताना, अपीजमेंट करत असताना, नको ती तेवढी बाजू लावून धरत असताना अशा पद्धतीनं, आणि हा त्रास ख्रिश्चन संस्था चालकांना होतो आहे. हिंदूचा मुद्दा इथे नाहीये आणि भाजप शासित राज्य सुद्धा नाहीये, लक्षात घ्या. आताचा तिथला जो संघर्ष उभा राहिलेला आहे तो ख्रिश्चन लोकांना काय त्याच्यामध्ये धर्मांत धर्मांतराचं भय सतावतं आहे, त्यांच्यावरती हल्ले होत आहेत. एका फादरचे हात कापले गेलेत ह्याच केरळमध्ये.
म्हणजे जोपर्यंत हे हिंदू विरुद्ध मुसलमान होतो तोपर्यंत ह्या सगळ्यांना गोड वाटत होतं त्याच्या नावानं बंबा मारणं. आता हे सगळ्यात मूळ विषय हा मुस्ल इस्लाम विरुद्ध ख्रिश्चन, ख्रिश्चॅनिटी असं झालेला आहे. खरं तर ट्विन टॉवर पासून झालेलं, लादेननी हल्ला केल्यापासूनचीच गोष्ट आहे ती. आणि त्याला कसं तोंड द्यायचं ह्याचं यांना उत्तर मिळत नाही. आताही फ्रान्समध्ये ऑलिम्पिकच्या त्या स्पर्धांच्या संदर्भामध्ये कुठल्या पद्धतीची प्रतिक्रिया मुस्लिमांनी व्यक्त केलेली बघा तुम्ही. ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत हिंदू विरोधात होत्या तोपर्यंत ह्यांना गोड वाटलं बडवा बडवी करायला, हिंदू सहिष्णू होते, ते ऐकून घेत होते. आता तुम्ही ह्या ख्रिश्चन ख्रिश्चॅनिटीला हात घातलेला आहे. जसं ट्विन टॉवर पाडल्याच्या नंतर तुमच्याकडे घुसून घुसके मारा, तसं ते प्रत्यक्ष त्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून लादेनला मारलेलं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं ख्रिश्चन संस्थांवरती पण हेच खेळ करणार असाल हिंदूंचे केले तसे, तर ते ऐकून घेतील अशी परिस्थिती नाही. आणि त्याला जर तोंड द्यायचं असेल तर बाकीचे प्रत्यक्ष कट्टरपंथी काय द्यायचे ते देव, तो वेगळा मुद्दा आहे. पण त्यांना पाठिंबा देणारे हे जे सगळे आमचे लिब्रांडू आहेत ना, त्यांची तोंड कशी होतील पहा. कारण की लिहिलेला अग्रलेख मागं घेणारे हे त्या ख्रिश्चनांच्या संस्थेमध्ये मीडियामध्येच नोकऱ्या करतात, लक्षात घ्या. हे सगळे तथाकथित पुरोगामी लिब्रांडू पत्रकार आहेत ना, ह्यांच्यातले बहुतांश जणांचे मालक हे ख्रिश्चन आहेत. आता बघू त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देतात ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.